ज्यांच्याकडे आतापर्यंत सत्ता होती ते काहीच करू शकले नाहीत. काही लोकांचा फक्त विकास झाला, कोल्हापूरकरांचा विकास झाला नाही. महाविकास आघाडीचा चाललेला विजयाचा रथ म्हणावा लागेल आम्हाला आणि महाविकास आघाडीचाच महापौर होणार.
फेरी निघालेली आहे, इतकं मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येते, काय सांगाल भावना आहेत?
आज जर तुम्ही पाहिलं महाविकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांचे समर्थक किती जल्लोषात आणि किती उत्साहाने बाहेर पडलेले आहेत. हा महाविकास आघाडीचा चाललेला विजयाचा रथ म्हणावा लागेल आम्हाला. आणि आम्हाला ह्या आता बघितलं kolhapur महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणि महाविकास आघाडीचाच महापौर होणार, ह्यात आमच्या मनात कुठेही शंका नाही आहे.
महाविकास आघाडीची एक टॅगलाईन आहे, kolhapur कसं तुम्ही म्हणशीला तसं, कसं kolhapur हवं आहे?
नाही, आम्हाला एकच म्हणणं आहे की कोल्हापूरकरांना जास्तीत जास्त अपेक्षा काय आहेत की मूलभूत सुविधा आम्हाला चांगल्या मिळाल्या पाहिजेत आणि मूलभूत सुविधा देण्यावरच आमचा भर आहे. ज्यांच्याकडे आत्तापर्यंत सत्ता होती ते काहीच करू शकले नाहीत आणि आता दत्तक घ्यायला निघालेत. कुणाला दत्तक घेताय? सत्ता तुमच्याकडे होती ना, का तुम्ही विकास केला नाही? निवडणूक यावी तुम्हाला दिसते महापालिका, इथे लोकांचे प्रश्न दिसले नाही तुम्हाला. राज्यात सत्ता तुमची आहे, केंद्रात सत्ता तुमची आहे आणि का तुम्ही विकास करू शकला नाही? हे त्यांचं अपयश आहे. काही लोकांचा फक्त विकास झाला, कोल्हापूरकरांचा विकास झाला नाही. त्यामुळे कोल्हापूरचे मतदार आमच्याकडे मोठ्या अपेक्षेने बघतायत आणि त्यांची अपेक्षा आम्ही पूर्ण करण्यावर भर देऊन त्यांना मूलभूत सुविधा कमीत कमी चांगल्या चांगल्या देण्यासंदर्भात आम्ही प्रयत्नशील राहू.
तर एकंदरीत कोल्हापूरकरांच्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत त्या आम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न राहू आणि यावेळेस सत्ता ही आमचीच राहणार अशा प्रकारचा विश्वास हा महाविकास आघाडीच्या वतीनं व्यक्त करण्यात आला आहे. राजकारणातला किंग मेकर, सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर, बाजी पलटवणारा गेम चेंजर, पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर? पहा फक्त लाईव्ह मराठीवर.